वरबाई शशिकला ही झैली बसली लेकीच्या गोपाठीला, बसली लेकीच्या गोपाठीला, बसली लेकीच्या गो- नवरी झैली नौका जयेश राजाची.
आता ते अर्ध सगळा उचला हो एकदम.
नशिबाचा कमाल.
नशिबाचा ए, ये घे ना. ये घे ना, झूम होते त्याला ते. जा जा, तो पण घे, मी पण जाते.
आम्ही इथं बसू.
वक्रतुंड महाकाय देवता प्रसन्ना स्मः. प्रथम गणपती सदेवता पूजनं देवता नमस्कारं करोमि. डोळ्यांना पाणी लावायचं. मांडव स्थापना पूजा पाठ देवता नेत्रस्य देवता नेत्रोदस्पर्शम पाणी प्यायचं. तीन देवता ओम केशवाय नमः. नारायण पाणी सोडायचं. आचमनीयं समर्पयामि. हात जोडा. गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. आता प्रणशशी परमात्मा देवता देविका चंदा प्राणजपयोगः. हातात पाणी घ्यायचं. मांडव स्थापना पूजनामध्ये गणपती पूजनम देवता करिषे. गणपतीला हळद कुंकू लावायचं, अष्टगंध लावायचं. केशरयुक्त देवता हळद आणि कुंकुम अष्टगंध गणपती सदेवता गजानन चरणी देवता नमस्कारं करोमि. नमस्कारं करोमि. कोंडा पुष्प गणपती सदेवता गजानन चरणी देवता नमस्कारं करोमि. ओम नमो श्री गणेश. गुळ खोबऱ्याला पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. उमराला पाच वेळा पाया पडा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, उमा महेश्वराय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो देवेभ्यो नमो इति सर्व देवता नमस्कारं करोमि. हातात पाणी घ्या. स्वतःचं संपूर्ण नाव घ्या आणि पाणी सोडा. मम आत्मनं श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ उमरास देवता. उमराला पाणी शिंपडा. अपवित्रम पवि उमराला हळद कुंकू लावा. अपवित्रम पवित्रो वा सर्वांगस्थो गतो पिवा यस्मरे पुंडरीकाक्षौ साभ्यांतृषी देवता. तांदूळाचा मान द्या. तांबुल्याने समर्पयामी. या नारळावरती पाणी सोडा. नारळाला हळद कुंकू लावा. नारळ बांधायचे. ओम नमो श्री गणेशाय नमः. श्री सिद्ध करुणी. ओम नमो श्री गणेशाय नमः. कुलदेवताला नमस्कार करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. सर्वदान सर्व कार्येषु देवता नमस्कारं करोमि. कापूर पेटवा पाची अगरबत्ती लावा. पंचदेवता पूजनं देवता कर्पूरारती समर्पयामि. येथे देवता मांडव कर्पूर देवतम पुरा कापुराची वाफ दाखवायची. मांडव स्थापना पूजनामध्ये कर्पूर कापुरावरती हात ठेवायचा, डोक्यावर लावायचं. उदंड आयुष्य देवता. कापुरावर हात ठेवायचं, डोळ्यांना लावायचं. नेत्रस्य देवता हृदय लावायचं. हृदयस्थ देवतम पूजन. कापुराला अग्नीला पाणी फिरवायचं. देव ब्राह्मण अग्निसाक्ष मांडव स्थापना पूजन देवता नमस्कारं करोमि. कलश घ्यायचं.
ओम नमो श्री गणेशाय नमः. मूर्त्या मूर्ती सहित देवता स्थापना विधी देवता कलश पूजन गणपती पूजन देवता मांडव स्थापना पूजन मध्ये देवता नमस्कार करोणी. हातात कलश ठेवा तिथे, हात जोडून गणपतीला नमस्कार करा. आजच्या या कुलदेवतेला नमस्कार करा. आजच्या हळदीच्या मांडव स्थापने उद्या प्रकारचा आडापिडा विघ्न संकट अडचण येतात सगळ्यांच्या उपस्थितीने हा नमो श्री गणेशाय. हात पकडा, खाली बसा आणि समोर घ्या तिथं फोटो मांडवामध्ये. इथं देव ब्राह्मणस्ते देवतम पूजनम पूजन यथा देव बस तिथं
मला कोण नाही मानते, मी सगळ्यांना देते.
हळद हिला हळद नाही लावली, हिच्या हळदीचा बोटच नाही लावला, ही एकच तशी राहिली पोरी. यथा देवतम पूजा पाठ देवता पूजनम देवता करिष्ये.
मला कोण नाही मानते, मी सगळ्यांना देते.
काढून ठेव. आता काय ना, आता उद्या डायरेक्ट लाईव्ह मांडू आपण.
बघा इकडं, बघा इकडं. बस खाली बस, खाली बस.
गोंधळ बसलेला आहे. ए चल बस तिथं गोंधळाला मोबाईल मध्ये घुसले.
ये ये.
चलो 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 चलो. ए मम्मी चल काको चला लवकर लवकर.
काय?
ए बाबा, काय पाहिजे बाबा?
आई उदे उदे
गरीबदार महाराज की जय. वाघी
चांगले महाराज.
गरीबदार महाराज, गावदेवीचं चांग, मठातल्या मर्याईचं चांग, बायांचं जय जयकार, गवळ्याच्या गळ्यात मोत्याचा हार. आई गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे आणि गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे.
अग गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे.
ए तुळजापूरची भवानी आई गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे.
अग गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे.
सावरगडची रेणुका आई गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे.
ए गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे.
ए करकुंकी ग फिरगयाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे.
आई गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे.
ए वाचकी जगदमाई गोंधळाला यावे, नाथा गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला दयाळा गोंधळाला यावे.
ए गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे.
ए कारल्याची गुराळाला यावे, गोंधळ मांडीला दयाळा गोंधळाला यावे.
अग गोंधळ मांडला गांबा गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
ए वनित्याची चपतिंगी गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावे.
ए गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गा अंबा गोंधळाला यावे.
ए करुशीची कर्मदेवी गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला भवानी गोंधळा, गोंधळ मांडीला ग अंबा गोंधळाला यावे.
आग गोंधळ मांडला गाई गोंधळ
गोंधळ आला आणि तुमचा बसला.
बसले आपल्या हो.
कधी गोंधळ तुटला नाही, तार तुटली नाही, आज कशी काय तुटली?
आज आपलं गोंधळ त्यांचं गोंधळ आपलं वाजला,
त्यांचा होता आपल्यावर बसला, तुटून गेला, तुटल्यावर गेला.
त्यांचा गोंधळ बांधून घेतला.
अहो बाबा,
हो
अहो भक्तांनी काय केलं? ही धडधड खडखड वाजतंय, काय मांडलेलं आहे?
हो काय झालं म्हणले गोंधळ तुम्हाला?
हो हो.
माझ्या धरणं म्हणले धडाकडा म्हणले हे म्हणले तुमच्या समोर काय म्हणलं हे?
अहो बाबा, ही गोंधळ मांडलेला आहे. घातला तर गोंधळ, नाही तर भक्ताची मोठा डोंगर आहे.
हा असं म्हणले हे हे गोंधळ कुठं कुठं झाले नाही म्हणले तेवढं आम्हाला म्हणले तुमच्या मुखाने म्हणले सांगून शिंद्या.
म्हणजे आता लगेच सांगायचं का गोंधळ?
मग काय उद्या सांगता काय?
अरे बाबा, जेवलं नाही सकाळपासून. वांग्याची भाजी होती, कोळंब्या ह्या सुकट होती, जेवलं नाही.
तसलं जमत नाही आता.
संध्याकाळचा असंच आवाज येईल मग संध्याकाळी पाठवून.
हा तसं काय आधी माझी शेती झालं गोंधळ सांगून दिलं पाहिजे.
आबा तुळजापुरामध्ये गेला, अंबाबाईचा गोंधळ झाला.
तुझा पुरामध्ये झाला म्हणले आंबाबाईचा गोंधळ माझ
मावर ठिका मावर ठिकाणी झाला त्या रेणुकाईचा गोंधळ.
मध्ये झाला म्हणले मातेचा म्हणले गोंधळ,
ए नाशिक मध्ये झाला त्या देवीचा आईचा गोंधळ.
जिच्यामध्ये झाला म्हणजे त्याची ताईचा गोंधळ,
कारल्यामध्ये झाला ते कुराईचा गोंधळ.
फुल माझ्यामध्ये मात्र झाला म्हणजे वाड्याचा गोंधळ,
कोल्हापुरामध्ये झाला त्या महालक्ष्मीचा गोंधळ.
कुरकुमध्ये मध्ये झाला म्हणजे त्या फिरगा मातेचा गोंधळ.
अहो गारमध्ये गेला त्या गारमाताचा गोंधळ झाला, धारवाचा गोंधळ झाला.
त्या त्या ठिकाणी म्हणजे आधी माझ्या शक्तीने म्हणले ठाणे घेतल्यात, त्या त्या ठिकाणी म्हणजे आधी अंबाबाई शक्तीचे हाती गोंधळ पौरू म्हटल्यात, ज्या त्या ठिकाणी म्हणजे असे म्हणजे देवीचे गोंधळ झाल्यात.
हो वा. बराबर. बाबा घातला तर गोंधळ भक्तागिरी मोठा डोंगर आहे.
हा
दिवटी पाच पळे तेल जळे, भक्ताच्या मागले विघ्न टळे.
त्याला म्हणले तुझा पुढच्या वाटे म्हणले पळे,
देव माझा मी देवाचा सत्य बोले माझी वाचा,
ज्या निघा म्हणले कर
त्याचे करावे संसार.
संसार करता आहे कोणाच्या इकडं आहे?
आता आपण घर कुणाचं निघालेलं आहे? देवाचं घर निघालेलं आहे.
बरोबर आहे
तुम्ही सांगितलं आबा अमुक ठिकाणी गोंधळ झाले, समजा सांगून दिलंय.
बरोबर आहे.
पण गोंधळाचा प्रकार काय हो? गोंधळाचा काही प्रकार आहे ते आम्हाला सांगू द्या.
असलं म्हणले गोंधळ म्हणले गोंधळ वा असलं म्हणले. हा
बाबा जावाचा जावाचा लय मोठा गोंधळ
हा.
अव सासू सुनाचा लय मोठा गोंधळ.
ए शेन्या, सासूला झाला कस काय गोंधळ?
हो. अव डुकरीचा सुनाचा लय मोठा गोंधळ.
डुकरी असून लय मोठा गोंधळ आहे.
अरे डुकरी गावभर फिरती, पोरं घ्यात नाही, सोरं घ्यात नाही, दोन दोन भाकरी खाती.
काय तिथं सुद्धा झाला म्हणजे
सासू सुनाचा तिथे गोंधळ होणार, शेजार पाजारी ऐकणार.
शेजार पाजारी ऐकणार.
बाबा नेहमीचा ह्या सासू सुनाचा गोंधळ आहे.
हा.
हे गोंधळ म्हणजे लय मोठा आहे. अहो येडा मल्हारी गावला त्याला पावला, वरकाडाला भूल जाऊन गेलेला आहे.
कसा आहे? बरोबर आहे.
ते देव साधा सोपा नाही.
हा.
अहो देव ये- येड लावतो येड.
दत्ताचा वेडा चिमणवर भांडासाठी म्हणले या म्हणले भात.
झोपते.
तो लगेच म्हणा डोंगर मला पन्नास रुपये दे.
हा. कशाला रे बाबा?
दहा रुपयाला.
ए डोकऱ्या, असं कसं केलं बाबा?
बा. अहो त्यांनी पन्नास रुपयाची देणार.
बाबा जाताना चालत चालत जाणार.
आखीन पन्नास आखीन मागणार.
परत अजून पन्नास मागणार.
महाराजा भीतीनं त्याला बायकोनं त्याला आखीन पन्नास देणार.
अजून पन्नास देणार.
बायको त्याला पन्नास रुपये देणार ती महाराजा भीतीनं.
महाराजा भीती देणार.
देवा तो घरात गोंधळ करीत, राडा करीत, मला मारी, पन्नास रुपये देणार.
हा. हा. मारी देणार.
आखीन खाल्ल्या गावात जाणार.
खाल्या गावात जाणार.
तिथं आखीन पन्नास रुपयाची देणार.
अजून तिथं पन्नास रुपयाची पेणार.
मग डोकरा रांगीत रांगीत येणार.
जाताना कसा जाणार आणि येताना कसा?
चांगलं जाणार. येताना रांगीत रांगीत येणार.
ए शेण्या, ती काय मार्ग पोर आहे का जाऊ?
मग दोघांचा तिथं गोंधळ होणार.
हा.
याचा बाजारी म्हणणार यांचा नेहमीचा गोंधळ आहे.
नेहमीचा गोंधळ आहे. आनंदान गोंधळ मांडला गा यावे आनंदान.
ए आंबाबाईचा राहणार किल्ल्यावर.
ए आंबाबाईचं राहणं या ग किल्ल्यावर.
ए मुळे ठाण आंबाबाई तुळजाया पुरा.
मूळ ठाण आईचं या ग तुळजापूर.
ए मुळे ठाण आंबाबाई तुळजाया पुरा.
आग मूळ ठाण आईचं या ग तुळजापूर.
ए उदे ग आंबाबाई अखिल माझ्या धाव.
ए गोंधळ मांडला गा यावे आनंदान. गोंधळ मांडला गा यावे आनंदान. गोंधळ मांडला गा यावे आनंदान. गोंधळ मांडला गा यावे आनंदान.
ए गोंधळ मांडला गा यावे आनंदात. गोंधळ मांडला गा यावे आनंदात.
ए गोंधळ मांडला गा यावे आनंदान. गोंधळ मांडला गा यावे आनंदान.
ए आंबाबाईचा राहणार किल्ल्यावर.
ए आंबाबाईचं राहणं या ग किल्ल्यावर.
ए मुळी ठाण आंबाबाई तुळजाया पुरा.
आग मूळ ठाण आईचं या ग तुळजापूर.
ए उदे ग आंबाबाई
अगिला माझा गाव.
अगं गोंधळ मांडला गा अंबा याव्या आनंदात, गोंधळ मांडला गा अंबा याव्या आनंदात, गोंधळ मांडला अंबा याव्या आनंदात,
गोंधळ मांडे.
अंबा याव्या आनंदात.
ए आका आका, त्या साईडला आहे, ह्या साईडला. तुम्ही दोघींनी ह्या साईडला आहे, ह्या साईडला, त्या साईडला नाचा, ह्या साईडला, त्या साईडला, ह्या साईडला नाचाला, इकडं नाचाला, ह्या साईडला, ह्या साईडला, म्हणजे जरा थोडं गोड वाटत जरा.
कोणता देव सुटला आहे?
येडा मल्हारी, अहो धावला पेवला पावला, त्याला बरकाडाला भूल धावून गेलेला आहे, त्याला पहिलं बोलून घ्या.
हा बरोबर आहे.
आता बोलता उद्या बोलता.
हा
दोरी धन मल्हारी, पिवळ्याच बागा बरीन पिवळी जे दोरी. हा
पिवळी जेजुरी झाले मल्हारी, पिवळाचा बाग भरला पिवळे जेजुरी, पिवळी जेजुरी झाले मल्हारी, पिवळाचा बाग भरला पिवळे जेजुरी.
पण माझ्या नारी मध्ये शोभ्याला मल्हारी,
पण माळचा देवाच्या नारी मध्ये शोभेला मल्हारी,
पण माझ्या नारी मध्ये शोभ्याला मल्हारी,
पण माळचा देवाच्या नारी मध्ये शोभेला मल्हारी.
पिवळी दोरी झाले मल्हारी, पिवळ्याच बागा बरीन पिवळी जे पिवळी दोरी झाले मल्हारी. ए खातो खातो, माझा बारका साडू आहे, एक नंबर आहे.
हा खातो खाऊन जाऊ बरोबर. हा हा की हो खायचं.
ए, हात हात जोडून हात हात कर, सवा मारायला ना देवाचा आहे.
हा खातो खातो,
ए खातो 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 खातो, शिकला, खातो खातो.
शिकला शिकला, खातो खातो.
तुम्ही म्हणणार खात नाही म्हटलं, खातो.
काय खातो म्हणलं?
खाऊ खाऊन दावा. हा येतो, खातो
ए
खातो खातो खातो, लय भारी.
खातो खातो. गुरुबा आता कुठे किती केलं खाली?
ओ अरे एक डझन भर केलं खाली, बघ पोट कसलं झालं.
अरे कधी एक बी घास नाही खाला.
हे बघ खातो,
अरे खातो गरीब गरीब. अरे खातो, अरे अरे खातो खातो.
गोड लागलं, गोड आहे गोड.
वाटत कसं काय?
खाऊ दो ए देवाचं काय हे ना काय एवढं खा, एवढं खा खा.
ए तसं.